नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ताकाची कढी बनवलेली आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त अशी ताकाची कढी बनलेली आहे आपली. तर नवशिकींसाठी किंवा बॅचलर मुलं मुली राहतात त्यांच्यासाठी अतिउत्तम आहे हा ऑप्शन. याच्यासोबत भातासोबत वगैरे तुम्ही खाऊ शकताय. भात लावला एकीकडं आणि हा कढी वगैरे केली तर खूप छान झटपट पण स्वयंपाक होईल आणि पोटही भरेल सगळ्यांचं. तर आपल्यालाही रोजची डाळ वगैरे खाऊन कंटाळा आलेला असला तर अशी ताकाची कढी बनवू शकताय. चला तर बघूया ताकाची कढी कशी बनवायची. सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे, त्याच्यामुळं लवकरही होते, आपल्यालाही कंटाळा येत नाही बनवायला. चला तर बघूया ताकाची कढी कशी बनवायची ते. तर आज आपण इथं ताकाची कढी बनवणार आहोत. तर ताकाच्या कढीसाठी मी इथे एक ताक घेतलेला आहे. एक 2-3 माणसाला पुरेल इतकं मी ताक घेतलेलं आहे, म्हणजे कढी बनवणार आहे. तर आता त्याच्यामध्ये मी हे थोडंसं शेंगदाण्याचं कूट याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हळद, चवीनुसार मीठ, याला मस्त असं ढवळून घ्यायचं. इथं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, एक 1.5 चमचा बेसनचं पीठ घेतलेलं आहे. ह्याला अगोदरच आपण खलवून घेऊया खालीच, कारण असं जर मिक्स केलं तर गाठी होऊ शकतात. तर याला आपण मिक्स करून घेत आहोत. हे बघा, असं पातळ याला खलवून घ्यायचं आहे. खलवून झालेलं आहे, बघू शकताय. आता इथं मी मोठं मोठं लसूण वाटून घेतलेलं आहे, बारीक हिरवी मिरची कापून घेतलेली आहे. तुम्ही मोठी मोठी ठेचून पण घेऊ शकताय. इथं कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेला आहे. कढई गरम करायला ठेवलेली होती, कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. हे बघा, एकच चमचा तेलाचा चमचा टाकून घेतलेला आहे तेल मी तेलाच्या पळीने. तर आता त्याच्यामध्ये तेल चांगलं गरम झालं की आपलं, तर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्त्याची पाने आणि लसूण लगेच टाकून घ्यायचं. याला परतून घ्यायचं आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, नवशिकींसाठी बनवत आहे मी, किंवा बॅचलर मुलं मुली राहतात त्यांच्यासाठीही खूप छान ऑप्शन आहे हे.
ताकाची कढी बनवलं आणि भात बनवला तर खूप छान लागते टेस्ट ताकाची कढी आणि भात. तर आता याला फ्राय करून घेऊया. एक मिनटं तरी 1 ते 1.5 मिनटं तरी याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता बघा 1 ते 1.5 मिनटं झालेलं आहे. लगेच आता आपण याच्यामध्ये हे ताक ओतून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त आता याला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. सगळंच तर आपण खाली मिक्स करून घेतलेलं होतं ताकामध्ये. आता फक्त उकळी आली की मग आपण हे बेसन जे खलवून घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. उकळी येत आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण इथं खलवून घेतलेलं बेसन थोडं थोडं करून याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे आणि एका हातानं हलवत राहायचं आहे, म्हणजे गाठी होणार नाहीत. तर बघू शकताय आता याला शिजवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे बेसनमधला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. लय झालं तर 3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मोठा गॅस करून शिजवून घ्यायचं आहे आणि सतत याला ढवळत राहायचं आहे, कारण उतू वगैरे जाऊ शकतं. आता थोडी आहे म्हणून एवढी काय उतू जायची शक्यता नाही माझी, पण तुमची जर जास्त असेल आणि भांडं जर बारीक असेल तर उतू जाऊ शकतं. बघू शकताय आता असं आपण याला शिजवून घेणार आहोत. अधूनमधून पळी फिरवून घ्यायची आहे. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे. बघू शकताय मस्त असे 2 ते 3 मिनिटात आपले झालेले आहे. कढीला दाटसरपणा पण आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता आपण या स्टेजला कोथिंबीर थोडीशी घालून घेऊया याच्यावरच आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. झटपट होणारी रेसिपी आहे. कशी वाटली नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, व्हिडिओ कसा वाटला ते. तर भेटू अशाच एक चमचमीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.